पूर्ण शरीरावरती तर फॅट नाहीये, पण हे पोट आहे ना, हे पोट आतमध्येच जात नाहीये, पोटावरचा फॅटच कमी होत नाहीये, काय करायचं सांगा. नमस्कार. तर खूप कमेंट्स येतात, मॅडम आम्हाला आमचं वजन कमी करायचंय, वजन तर कमी होत आहे पण आमचा फॅट लॉस होत नाहीये, कोणता आहार घ्यायचा, कधी एक्सरसाइज करायच्या आणि कोणत्या एक्सरसाइज करायच्या. तर बघा, मी आज तुम्हाला असा डाएट सांगणार आहे तो फक्त तुम्हाला एक आठवडा करून बघायचा आहे. एक आठवडा तुम्ही त्या गोष्टी फॉलो केलात ना, दुसऱ्या आठवड्याला तुम्ही बरोबर करणार आहात. पण एक आठवडा स्वतःला चॅलेंज द्या आणि ज्या सगळ्या गोष्टी सांगेन त्या तुम्हाला जशाच तशा फॉलो करायच्या आहेत एक आठवडा. लक्षात राहत नसेल व्हिडिओ सेव्ह करा किंवा एक वही घ्या, त्या वहीवरती लिहून ठेवा की मला दिवसभरात हे हे करायचंच आहे, किंवा मोबाईलमध्ये अलार्म लावा, पण काही करा आणि एक आठवड्याचं स्वतःला चॅलेंज द्या की मी हे करणारच. कितीही बिझी असाल, काही असेल, जरी तुम्ही बिझी असलात तरी स्वतःच्या शरीरासाठी तुम्ही जर 10-15 मिनिटं काढू शकत नसाल तर मग आपण बाकीची जी कामं करतोय ती कशासाठी करतोय, तर आपल्या ह्या शरीरासाठी ना. त्यामुळे थोडा वेळ काढा. आता बघा, मी सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला डाएट सांगणार आहे काय करायचंय आणि त्यानंतर काही एक्सरसाइज दाखवणार आहे. 5 व्यायाम असणार आहेत, ते तुम्हाला 5 व्यायाम फक्त 30-30 वेळा काउंट करून त्याचे तुम्हाला 2 सेट मारायचे आहेत. 2 सेट मारता येत नसतील तर 50 काउंट करून त्याचे तुम्हाला एकच सेट मारायचा आहे सगळ्या एक्सरसाइजचे. ज्यांच्याकडे वेळ नाहीये त्यांना सांगते, ज्यांच्याकडे वेळ आहे किंवा अगदीच माहितीच नाहीये एक्सरसाइज, नवीनच करताय, त्यांनी काय करायचंय, 20 वेळा काउंट करून 3 सेट मारायचे आहेत किंवा 15 वेळा केलात तरीही चालेल. आता ह्या गोष्टी सारख्या सारख्या का सांगते की पहिल्यांदा एक्सरसाइज केल्यामुळे आपलं शरीर खूप दुखतं, असं होऊ नये, कारण आपल्याला घरातली सगळी कामं करायची असतात. त्यामुळे काय करा, सुरुवातीला स्टेप बाय स्टेप जा, उगाचच पहिल्याच दिवशी घाई करू नका. कोणतीही एक्सरसाइज करताना नवीन वाटते, ज्यावेळेला आपण पहिली एक्सरसाइज नवीनच करतो त्यावेळेला सुरुवातीला पाय उचलताना, हात उचलताना सावकाश उचलायचा आहे, उगाचच घाई करायची नाहीये व्हिडिओ पाहून, त्यामुळे सावकाश एक्सरसाइज करा. आता मी सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला सांगणार आहे आहार. तर बघा, काहीही मोठं करायचं नाहीये, काहीही बाहेरचं खायचं नाहीये, आपल्याला जे घरात आहे तेच घ्यायचंय. सकाळी उठलात की तुम्हाला काय करायचंय, रात्री झोपण्याच्या अगोदर एक काय करायचंय, ओवा आणि बडीशेप आणि जिरं हे सगळं आहे ना, हे थोडंसं गरम करून ठेवा एका भरणीमध्ये छोट्या, आणि हे तुम्हाला मिक्स करून ठेवायचं आणि रात्री भिजत ठेवा. एक ग्लास घ्या आणि त्याच्यामध्ये तो एक चमचा तुम्हाला ती जिरा ओवा सगळं एकत्र टाकायचं आहे आणि ते भिजत ठेवायचं आहे. भिजत ठेवलात की सकाळी ते पाणी तुम्हाला थोडंसं उकळवायचं आहे आणि ते पाणी प्यायचं आहे दररोज. हे पाणी तुम्ही सकाळी पूर्ण एक मोठा असा कप घ्या आणि ते पाणी तुम्हाला सकाळी खाली पोट प्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही सकाळी उठल्यावर साधं पाणी प्यायलात एक ग्लास आणि त्यानंतर प्यायलात तरीही चालेल. हे झालं की तुम्ही जो नाश्ता करणार आहात तो नाश्ता तुम्हाला पोटभर करायचा आहे. मग त्याच्यामध्ये काहीही असू दे, आता सगळेजण वेगवेगळ्या शहरात वेगवेगळ्या ठिकाणी राहतात, त्यामुळे प्रत्येकाचं खाणं पिणं वेगळं आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगणार नाही की तुम्ही हे खा ते खा. त्यामुळे तुम्ही जो नाश्ता करताय तो तुम्हाला काय करायचा आहे, पोषणमध्ये करायचं आहे. आता जर तुम्ही इडली खात असाल, डोसे खात असाल, 2 डोसे खाऊ शकता चांगल्या मोठ्या साईजचे, हा, त्याच्यासोबत चटणी, नारळाच्या चटणीचा वापर कमी करायचा आहे किंवा तुम्ही सांबार घेऊ शकता पूर्ण वाटीभर. आता हे आणि त्याच्यासोबत एक अंड घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला प्रोटीनसुद्धा मिळणार आहे. काहीच आवडत नसेल तर 2 अंडी घ्या, चालेल. वेळ नाही आहे तर 2 अंडी बॉईल करून खाल्लात तरीही चालेल किंवा ऑमलेट काढा, ब्रेड ऑमलेट खाऊ शकता. ब्रेड तुम्ही 2 स्लाइस खाऊ शकता किंवा चपाती असेल तर एक चपाती त्याच्यामध्ये 2 अंड्यांचं ऑमलेट काढून तुम्ही खाऊ शकता. हा नाश्ता झाला. मी एक तुम्हाला फक्त एक्झाम्पल देते की तुम्ही काय काय करू शकता, जे असेल ते. किंवा तुम्ही चण्याचं आपले जे उकडलेले चणे असतात त्याचं चाट बनवून खाऊ शकता किंवा जर उपमा बनवत असाल तर तुम्ही त्याच्यामध्ये मोड आलेले मूग टाकून उपमा बनवू शकता. जरी उपमा बनवताय ना तरी त्याच्यात भाज्या टाका, गाजर, मटार जे असेल ते, आणि तो उपमा तुम्ही खाऊ शकता एक प्लेट भरून. पोषणमध्ये जेवा बस. आता हा तुमचा जो नाश्ता आहे तो नाश्ता झाला की तुम्हाला एक ग्रीन टी घ्यायची आहे. तुमचा नाश्ता 10 वाजायच्या आत कसाही झालाच पाहिजे ह्या आठवड्याभरात. टायमिंग खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे हे तुम्हाला फॉलो करायचं आहे. हे झालं की तुम्हाला ग्रीन टी घ्यायची. ग्रीन टी घेतलात, ग्रीन टी तुम्ही अर्ध्या तासाने घेतलात तरीही चालेल. आणि ज्या लोकांना चहा पियाची सवय आहे त्यांनी नाश्ता करता करता जर एक कप पूर्ण पित असाल तर अर्धा तुम्ही कप चहा पिऊ शकता. साखरेऐवजी गुळाचा वापर करा, चालेल. हा, आता चहा अजिबातच सोडवत नसेल तरच सांगते, नाहीतर तुम्हाला चहा ही स्किप करायची आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचंय, कोणतंही एक फळ खायचंय. जे आवडत असेल ते तुम्ही फळ एक खाऊ शकता किंवा जर फळ नसेल अवेलेबल घरात तर तुम्ही हातात मुठीत बसतील एवढे चणे, शेंगदाणे, भूक लागत असेल तरच खायचं आहे, उगाचच मी सांगते म्हणून नाही, जर भूक लागली तरच खा. किंवा तुम्ही पाणी पित राहायचं आहे. पाणी तुम्हाला किमान 4 लिटर तरी पाणी प्यायचंय. आता थंडीचे दिवस आहेत तर आपण पाणी खूप कमी पितो, त्यामुळे तुमच्या पोटामध्ये 4 लिटर पाणी हे गेलंच पाहिजे. जर तुमचं वजन 60-70 पेक्षा खूप जास्त आहे त्यांनी 4 लिटर पाणी तरी प्यायचं आहे. ज्यांचं त्याच्यापेक्षा कमी आहे तर त्यांनी काय करायचं आहे, 3 लिटर तरी पाणी प्यायचं. आता पाणी प्यायचं म्हणून तुम्ही एकाच दिवशी 4 लिटर पाणी प्यायला जाऊ नका. सुरुवातीला 1 लिटरपासून सुरुवात करा. एक झालं की थोडं पाणी अजून हळूहळू एक एक दोन दिवसांनी वाढवायचं. एकाच दिवशी लगेच आपल्या शरीराला सवय नसते, त्यामुळे पटकन आपल्याला एकाच दिवशी सगळ्या गोष्टी करायच्या नाहीयेत, हळूहळू स्टेप बाय स्टेप जायचंय. आता दुपारचं जेवण तुम्हाला 1:30 किंवा 2 वाजायच्या आत करायचंय. कसंही करून, काहीही करून तुम्हाला 2च्या आत जेवण झालं पाहिजे. जेवणामध्ये एक भाकरी, भाजी असणार आहे, कोणतीही भाजी असू दे, पालेभाजी असू दे, काही असू दे, ती भाजी, आणि अजून एक भाजी असणार आहे त्याच्यामध्ये प्रोटीन ॲड असेल. आता जर तुमच्याकडे पालेभाजी आहे आणि जर प्रोटीनसाठी दुसरी कुठलीच भाजी नाही तर काय करायचं आहे, समजा चणे आहेत, मूग आहे, खूप सारे ऑप्शन्स आहेत, राजमा आहे, किंवा डाळ असते, पनीर, सोयाबीन किंवा नॉनव्हेज खात असाल तर नॉनव्हेज जे असेल ते एक वाटी भरून तुम्हाला घ्यायचं आहे. हे झालं. आणि तुम्हाला काकडी, गाजर, टमॅटो, बीट हेचं सगळं सॅलड बनवा आणि हे घ्यायचं. याच्यातलं जे आवडेल ते घ्या, पण काकडी एक तरी कंपल्सरी ठेवा किंवा अर्धी तरी, ही असलीच पाहिजे जेवणामध्ये. आणि तुम्हाला एक पूर्ण ग्लास भरून ताक ठेवायचं आहे. थोडंसं दही घ्या, त्याच्यामध्ये पाणी टाका चांगलं एक ग्लास आणि त्याचं पूर्ण मिक्सरला एक तुम्हाला असं पूर्ण एक ग्लास भरून ताक घ्यायचं आहे. हे जेवणात एवढाच मील असला पाहिजे बस, याच्या पलीकडे काहीही घ्यायचं नाहीये. आत्ता जर ज्या लोकांकडे भाकरीचं ऑप्शन नाहीये त्यांनी काय करायचंय, 2 चपात्या नॉर्मल साईजच्या चालेल, चपाती भाजी बाकीचं सगळं सांगितलंय तसं, ताक हे असलंच पाहिजे आणि सॅलाड हा कंपल्सरी असणार आहे तुमच्या जेवणामध्ये. हा जर ताक आवडत नसेल, कसली ॲलर्जी असेल तुम्हाला तर तुम्ही ताक स्किप करू शकता. आता जे लोक भाकरी खात नाहीयेत किंवा चपाती खात नाहीयेत, समजा भात आहे तर बघा आपण जी डाळीला वाटी घेतो ना, तो एक वाटी भात तुम्हाला घ्यायचा आहे. तो एक वाटी भात जसं सांगितलंय तसं डाळ, भाजी, सॅलड आणि ताक हे एवढंच मील आहे बस, एवढाच कंप्लीट. आणि हळूहळू जेवायचंय. हे जेवण झालं, आता हे जेवण झालं तुम्हाला की जेवणानंतर तुम्हाला बरोबर 4 वाजता एक ग्रीन टी घ्यायची आहे. कंपल्सरी ग्रीन टी घ्या. ग्रीन टी आवडत नसेल तर काय करा, लिंबू पिळा त्याच्यामध्ये थोडंसं टेस्ट येण्यासाठी आणि ती ग्रीन टी घ्यायची. ग्रीन टी सोबत जर तुम्हाला भूक लागली असेल, काय खावंसं वाटत असेल तर मुरमुरे म्हणजे चुरमुरे येतात, म्हणजे त्यांची तुम्हाला भेळ बनवायची आहे, भेळ बनवा किंवा मखाण्याची भेळ बनवू शकता. हे झालं की आता सगळ्यात इम्पॉर्टंट संध्याकाळचं जेवण. फक्त आठवडाभर सांगते करा, कारण मला माहिती आहे महिलांना शक्य होत नाही, घरातले सगळे असतात, जेवायचे असतात, कामावरून येणारे असतात, त्यामुळे आपण काय करतो सगळ्यांच्या शेवटला आपण जेवतो, शक्यतो महिला हेच करतात, त्यामुळे असं करायचं नाही, फक्त आठवडाभर करा बस. आठवडाभरात तुम्हाला काय रिझल्ट येतो ना ते बघा. तुम्हाला संध्याकाळचं जेवण 7 वाजायच्या, आपण ज्या वेळेला दिवा लावतो, दिवा लावायच्या आधी आपलं जेवण झालं पाहिजे. काहीही करा आणि दिवा 7 वाजायच्या आत तुमचं जेवण करा. जेवणामध्ये फक्त सूप घ्यायचंय. सूप आता सांगते कसलं कसलं बनवू शकता. तुम्ही चिकनचं सूप घेऊ शकता. चिकनचं सूप आवडत नसेल तर अंडी घ्या किंवा चिकन नुसतं रोस्ट करून घेऊ शकता. त्याच्यासोबत तुम्हाला काकडी ठेवायची आहे. सॅलड हा कंपल्सरी असणार आहे दुपारी पण आणि रात्री पण, त्यामुळे काकडी एक असणार आहे, काकडी गाजर जे आवडेल ते बस. ह्या दोनच गोष्टी तुमच्या रात्रीच्या जेवणामध्ये असणार आहेत. आता जर नॉनव्हेज खात नसाल तर सांगते मुगाचं सूप बनवू शकता. मूग आपण मोड आलेले असतात त्याचं सूप बनवा. मूग आपल्याला घ्यायचे आहेत मोड आलेले, ते कुकरमध्ये टाका, पाणी होतं त्याच्यामध्ये कांदा, टमॅटो, लसूण, अद्रक हे सगळंच त्याच्यामध्ये टाकायचं आहे. थोडंसं मीठ, मसाले जे आवडत असेल ते मीठ टाका आणि नंतर ते तुम्हाला चांगलं शिजवायचं आहे. 2-3 शिट्यामध्ये शिजलं जाणार आहे. थंड झाल्यावर ते हे सगळं तुम्हाला मिक्सरला लावायचं आहे आणि ते मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर तुम्हाला एक उकळी 2 उकळी काढून ते सूप रेडी करून प्यायचं आहे बस. सेम तसंच तुम्ही चण्याचं सूप बनवू शकता किंवा टमॅटो, गाजर हे सगळं टाकून सूप बनवू शकता.
खूप सारे ऑप्शन्स आहेत. किंवा तुम्ही डाळ जरी बनवली ती तुम्ही एक वाटी घेऊ शकता. आता मला माहिती आहे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला ह्याच्याने सगळ्यांनी पोट भरणार नाही, सवय नसते आपल्याला, प्रॉपर आपण जेवत असतो. त्यामुळे काय करायचंय, 2 वाटी सूप प्यायला तिथे तरीही चालेल, पण रात्रीचं सूपच प्यायचं आहे आणि सॅलड एवढंच असणार आहे रात्रीच्या जेवणात, ते पण कधी संध्याकाळी लवकरात लवकर. मी सांगते म्हणून फक्त तुम्हाला एक आठवडा ह्या गोष्टी करायच्या आहेत. एका आठवड्यात तुम्ही तुमचं वजन 4 किलो कमी करू शकणार आहात, 5 किलो सुद्धा होणार आहे, पण सगळ्या गोष्टी केलात व्यवस्थित तर. आता काय गोष्टी करायच्या नाहीयेत ते सांगते. सगळ्यात महत्त्वाचं, बाहेरचं काहीच खायचं नाहीये हे आठवडाभर, काहीच नाही. कोणी चॉकलेट जरी दिलं तरी नाहीच खायचं, अजिबात नाही. किंवा बाहेर आपण जातो पाणीपुरी, शेवपुरी, काही नाही, समोसा, वडापाव काहीही खायचं नाहीये. 8 दिवस हे पूर्ण प्रॉपर सगळं बंद असणार आहे. आणि जेवणात सगळ्यात महत्त्वाचं, जे जेवण बनवतोय ना आपण, त्याच्यात तेलाचा वापर कमी करा, जेवढं जमेल तेवढा कमी करायचा आहे. आणि आपण कुठलाही तळलेला पदार्थ तुम्हाला खायचा नाहीये हे 8 दिवस बस. कुणीही जबरदस्ती केली तरी नाही खायचं, अजिबात नाही. आपल्या स्वतःच्या निर्णयावरती ठाम राहा की मला करायचंय आणि मी करणारच. बघा, तुम्हाला गॅरंटी आहे की नक्की रिझल्ट दिसणार आहे, फक्त करून बघा. आणि ज्या सांगेन त्या आता एक्सरसाइज करायच्या आहेत. एकदम सोप्या एक्सरसाइज दाखवणार आहेत की त्या सगळ्यांना जमतील आणि सगळेजण करू शकतील. अजिबात व्हिडिओ स्किप करायचा नाही, व्यवस्थित व्हिडिओ पाहायचा आहे आणि एक्सरसाइज करायची आहे. सगळ्यात पहिला व्यायाम आपण बघणार आहोत. एकच हा व्यायाम असा आहे की तो बसून आहे, बाकी सगळे आपल्याला झोपून एक्सरसाइज पाहिजे. हा व्यायाम पण सुद्धा सगळ्यांना जमणार आहे. ज्यांना पाठदुखी, कंबरदुखी जास्त आहे त्यांनी काय करायचंय, पूर्ण जास्त खाली वाकायचं नाहीये, नाहीतर तुम्ही हा व्यायाम एकदम आरामशीर करणार आहात. बघा, दोन्ही हात असे इंटरलॉक करायचे, फक्त पाठ कंबर सरळ असली पाहिजे. आता इथे तुम्ही हात इंटरलॉक केले की बॉडी थोडीशी पाठीमागे, हात इथे चेस्टच्या समोर असणार आहेत. इथे आपण श्वास घेतला, श्वास सोडत पाठी आलो. बघा, 1 2 3 4 5 6, आपला हात आपल्या पायांच्या बोटांना टच करायचा आहे. 7 8, होत नसेल सुरुवातीला इथे केला तरीही चालेल, बस असं केलं तरीही चालेल. हळूहळू प्रॅक्टिस नंतर तुम्हाला खाली वाकायचंय. 1 2 3 4 असं करताय ना, हा दाब पूर्ण तुमच्या पोटावरती येतोय, करून बघा. आता इथे आपण पाठीवरती झोपणार आहोत. हे व्यायाम सुद्धा एकदम सोपे आहेत, एकदम तुम्हाला आरामशीर जमणार आहेत. हा, आणि पाय आपल्याला वरती उचलायचा आहे, जेवढा जमेल तेवढा वरती उचलायचा आहे. आता जर तुमचा पाय असा सरळ राहत नसेल, इथेपर्यंत येतोय चालेल. हा, पूर्ण वरती उचलला, पुन्हा खाली ठेवला. बघा, हा पुन्हा डावा पाय वरती उचलला, पुन्हा खाली ठेवला. पायाची टाच जोरात आपटायची नाहीये. बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 असं तुम्हाला 20 वेळा काउंट करायचं आहे. आता ज्या लोकांना पाय उचलायला त्रास होतोय, जमतच नाहीये, पायवरती उचलतच नाहीये, कमरेवरती प्रेशर येतोय, सुरुवातीला नवीन आपण एक्सरसाइज करतो त्यावेळेला कमरेवरती प्रेशर येतोच, त्यामुळे सावकाश करा. आता ज्या लोकांना पाय उचलता येत नाही त्यांनी काय करायचं आहे, आपला हात आहे ना असा उलटा कमरेपासून बरोबर हिप्स म्हणजे आपला हा जो भाग आहे इथे ठेवायचा आहे, बरोबर असा दोन्ही हिप्सच्या खाली आणि पायवरती उचलायचं आहे. बघा 1 2 3 4, जेवढा जवळ येतोय तेवढा हळूहळू प्रयत्न करायचा आहे, अजून जवळ घेऊन यायचं. हां, 2-3 दिवसांनी व्यवस्थित जमणार आहे. आता इथे आपण तिसरी एक्सरसाइज पाहणार आहोत. आता इथे काय करायचंय, पाय आपल्याला फोल्ड करायचे बघा, बस इथेच ठेवायचे, म्हणजे एकदम जवळ घेऊन यायचे नाही आहेत आणि जास्त पुढे पण नाही. हा बरोबर इथे असा मध्य सेंटरला ठेवायचे. पायांमध्ये आपल्या बरोबर शोल्डर लेवल गॅप असणार आहे, हात सरळच असणार आहेत खाली, किंवा तुम्ही दोन्ही हात असे डोक्याखाली सुद्धा ठेवू शकता असे. आता काय करायचंय, आपली फक्त आपले पाय आहेत ना, आपल्या ह्या फक्त बोटांवरती ठेवायचे आणि टाचावरती असणार आहेत. हा, आणि उजवा पाय फोल्ड करायचा आहे आणि आपल्या इथे छातीपर्यंत आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. 1 2 3, पाय खाली गेला, पुन्हा बोटांवरतीच ठेवायचा आहे, टाचा पूर्ण अशा खाली टच करायचा नाहीये. 4 5 6 7 8. तुमचा जो पोटाचा भाग आहे ना तो आतमध्ये खेचून ठेवा. हा आतमध्ये खेचून ठेवायचा. आपलं असं पोट वरती असतं ना, ते आपल्याला आतमध्ये असं पूर्ण स्ट्रेच करून ठेवायचं आहे. 9 10 10. एकदम सोपा व्यायाम आहे, एकदम सोप्या पद्धतीने करणार आहात. हा 20 वेळा काउंट करायचे आहेत आणि 3 सेट मारायचे अँड रिलॅक्स. आता आपण इथे चौथी एक्सरसाइज पाहणार आहोत. काय करायचंय, पाय आपला वरती उचलायचा आहे, फोल्ड करायचा आहे आणि पोटावरती घेऊन यायचं आहे आणि आपल्या दोन्ही हाताने असा इंटरलॉक करून आपल्या पोटावर, ह्या पायाला ना आपल्या पोटावरती असं पुश करायचं. बघा 1, पुन्हा पाय खाली गेला, डावा पायाला, 2, हा पाय वरती येतो तेव्हा आपण श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. 4 5 6 7 8 9 10. असं तुम्हाला पूर्ण 30 वेळा काउंट करून 3 सेट मारायचे आहेत.
अगदी सुरुवातीला कठीण वाटतंय तर 20 वेळा काउंट करून 3 सेट मारा. आता शेवटची एक्सरसाइज आपण पाहणार आहोत, ही सुद्धा खूप सोपी आहे. आता इथे काय करायचंय, दोन्ही हात पुन्हा आपल्याला असे इंटरलॉक करून ठेवायचे. हा व्यवस्थित ठेवा आणि आपला उजवा पाय आपल्याला वरती उचलायचा आहे, गुडघ्यातून फोल्ड करायचा आहे आणि डाव्या हाताचा कोपरा असा टच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. 1, पुन्हा खाली गेली बॉडी, 2 3 4 5 6 7 8 9. सुरुवातीला थोडं कठीण वाटेल, मानेवरती, कमरेवरती, पाठीवर प्रेशर आल्यासारखं वाटेल. काय करायचंय, सावकाश करा. पाय नाही टच झाला ना हाताला तरी चालेल. बघा 1 2 3, पण सावकाश करा, उगाच घाई करू नका. होते की नाही एकदम सोपे व्यायाम? तर बघा, केला त्याच्याशिवाय रिझल्ट दिसणार नाही, त्यामुळे करून बघा. फक्त एक आठवडाच तर करायला सांगितले. ह्या एका आठवड्यात तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये इतका छान फरक दिसणार आहे, पण तुम्हाला मनापासून करायचा आहे. कुणी कुणी सुरुवात केलेली आहे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.